राज्याचे गृहमंत्री dilip walse patil यांनी काय म्हटलेलं आहे जाणून घेऊयात.
हा न्यायालयाचा निर्णय आलेला आहे. आता सविस्तर निकाल त्याचा ज्या वेळेला येईल त्यावेळेला त्याच्या संदर्भामध्ये प्रतिक्रिया देता येईल. आता सद्यस्थितीत न्यायालयाने हा निर्णय दिलेला आहे. माझं एवढंच सगळ्या एस टी कर्मचाऱ्यांना आव्हान आहे की आता माननीय उच्च न्यायालयाने दिलेला निर्णय आहे आणि निर्णयाच्या नंतर काल जी घटना घडली त्याच्या संदर्भामध्ये जो काही कायद्याप्रमाणे निर्णय करणं आवश्यक होतं तो केलेला आहे. आता आपण सगळ्यांनी सहकार्य केलं पाहिजे, सहकार्य करून त्याच्यातून मार्ग काढला पाहिजे. मी माननीय पवार साहेबांना भेटलो, मुख्यमंत्री महोदयांना पण भेटलो. मुख्यमंत्री महोदयांच्या सोबत हीच चर्चा झाली की याच्या संदर्भामध्ये हा हा जो प्रकार काल घडला त्याला नक्की कोण जबाबदार आहे, कुठं लॅप्स राहिली आणि त्याच्यातून काय म्हणजे प पुढे काय निर्णय करायचा याच्या संदर्भात चर्चा केली आणि याबाबतची सगळी चौकशी करून योग्य तो निर्णय आम्ही त्याच्यामध्ये घेऊ.
gunaratna sadavarte यांना पोलीस कोठडीत पाठवल्यानंतर राज्याचे परिवहन मंत्री अनिल परब काय म्हणाले जाणून घेऊयात.
परिवहन मंत्री अनिल परब आज सिल्व्हर ओक येथे आले आणि त्यांनी राष्ट्रवादी काँग्रेसचे अध्यक्ष शरद पवार यांची भेट घेतली. साहेब, तुम्ही भेट घेतली, काय चर्चा झाली साहेबांसोबत भेटीत?
पवार साहेबांना एकूण या सगळ्या परिस्थितीच्या बाबतीतली संपाच्या कालच्या कोर्टाच्या आदेश झाल्याच्या नंतरची परिस्थितीची माहिती दिली. त्यांना ती माहिती हवी होती आणि म्हणून एस टीच्या बाबतीमध्ये कामगारांना रुजू करण्याच्या बाबतीत किंवा या एकंदर परिस्थितीवरती आता पुढे कसं काम करायचं याच्या बाबतीतलं त्यांचं मार्गदर्शन घेतलं.
पण काल जी घटना घडली त्या संदर्भात काही चर्चा झाली का?
त्या संदर्भातला तर निषेध आम्ही कालच व्यक्त केलेला आहे, पण त्याच्या संदर्भात न बोलता मी एस टी पुन्हा सुरू करण्याच्या दृष्टिकोनातून मी त्यांच्याशी चर्चा केली.
अ, कोर्टाचा निकाल आलेला आहे, सदावर्ते यांना न- न्याय- पोलीस कोठडी दि- दिलेली आहे, त्या संदर्भात आपली काय
कोर्ट आता आपल्या नियमाप्रमाणे कार-, कारवाई होईल. त्यांनी जी काही कायदेशीर कारवाई करायची आहे ती पोलिसांनी केलेली आहे. आता कोर्ट आपला निर्णय देईल.
धन्यवाद सर. न्यूज एटीन लोकमतशी बोलला व्हिडिओ जर्नलिस्ट सचिन कुबडेसह उदय जाधव, news eighteen lokmat, Mumbai.
धन्यवाद.
या सगळ्या महत्त्वाच्या घडामोडींसोबत मुलुख महाराष्ट्र या बुलेटिनमध्ये आपण इथेच थांबतोय. ताज्या घडामोडींसाठी बघत रहा news eighteen lokmat.